वाले बोलले शिवाय हाकून दिली पिया कायच बोलता ये काही बोलता येथे काय सांगा तुम्हाला लेडीज बी होती ना तिथे तुम्हीच बदल करा पण आम्ही बस आम्ही जातात तुम्हीच करा म्हणा काय करायचं आवाजच करू काय सगळं समज नीट झाला तिथं मला मुंबई जरी असला त्याचा आधार कार्ड मागून घ्यायचा लिफ्ट घ्यायची चार आकडी आणि चला समाधान करूया म्हणायचं त्याचा भाऊ याला करत काय मध्ये नाही केलं का के म्हणजे नाही केलं तर मग बघा तुम्हाला सांगितलं नाही मध्ये तुम्हाला रोमते बाहेर निघू देत नाही तिथं खतम करू टाकू हॅलो हा सर नमस्कार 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 बोला सर कुठे आहेत सर पीठ लावलोय आज बरं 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 बोला काय म्हणता काय नाही मला काय नेमक काय आम्ही होतो ते गावा सगळं आमचं बुर ताब्यात घेतलं आम्हाला काय मारण्याच्या धमक्या दिल्या हे दिलं ते गेल्या जब्जी बसा म्हणजे काय तुम्ही करत हळम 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 घेऊ हळम नाही परळी हळम तालुका परळी धर्मपुरीच्या बाजूला अच्छा अच्छा तर कोणी कोणी घेतलं होतं ताब्यात गावाली म्हणजे कोणता समाज होता काही वंजारी समाज वंजारी समाज टोटल धनंजय मुंडे दोन तीन फोन आले ते हा दोन व्यवस्थित चल त्या म्हणले नाही तर मग तुमचा नंबर आहे तुमचं कार्य पुढे काय तुमचं कारवाई करू असं करू तसं करू केंद्र अध्यक्षाला म्हणत होते बापरे मग आता हे दिले त्या लिडरला बोलले ऐकलं समजा बघा ना नाही ते तर गीते साहेबांचा व्हिडिओ आहे ना आलेला त्यांनी दिलं तर मग मध्ये गीते साहेबांनी घेतलं होतं का हिने गाववाल्याने घेतलं होतं म्हणजे वंधारी समाजाचे लोकांनी हा वंधारी समाजाच्या लोकांनी टोटल वंधारे समाजाचे किती किती मतदान झालं एकूण तिथं झालं मतदान सातशे अठ्ठ्याऐंशी सातशे अठ्याऐंशी समज बोगस नऊशे तीस पैकी सातशे अठ्ठ्याऐंशी समजा नाही म्हणता येणार तीनशे साठ तीनशे बोगस झालं बाकी सगळं पहिलं रेग्युलर चालू होत अच्छा अच्छा नंतर अकरा बाराच्या बारा वाजेपर्यंत बारा बारा रेग्युलर रेग्युलर चालू होतं त्याच्यानंतर ते गावाला ऐकत नाही गेले नाना मुले गे दोन तीन फोन आले म्हणजे तुमच्यावर कारवाई करू असे म्हणले होते का हा केंद्र अध्यक्षाला फोन आलते त्याला म्हणले चल त्या बोलले ना तुम्ही कुठं कार्यक्रम काय मी बघून म्हणले माझ्याकडे मायाकडे मायाकडे बघून म्हणत काय तर आम्ही मुलं आमचं काय समजाय मुलं काही जरी निवडून आले काय आम्ही कर्मचारी कर्मचारी बरोबर आले आम्हाला तुम्हाला आम्हाला असं करू तसं करू वाले बोलले खेळ हाकून दिली पियाट कायच बोलता ये काहीच बोलता येथे काय सांगा तुम्हाला ढसाचा लागली पुन्हा लेडीज बी होती तिथे बुथ वर ते नंतर गेल्या नंतर पुन्हा लेडीजा

हा मग ते तिथे आलते ना पप्पा धर्मपूरला धर्म पुढे वाटते अच्छा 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 हा हा तिथं पण असं चालू होत बापरे हा त्याच्यामुळे तक्रार केली ती पप्पाने तिकड आयोगाला मध्यान घ्या म्हणून ते आता व्हिडिओ बघितला मी व्हिडिओ आलेला होता साहेब माझ्याकडे तुम्हाला टाकला ते मी यार इकडे आपले माजलगावच्या कस काय होत तिकडं इलेक्शनला ड्युटी आली ना परळी परळी तालुक्यात मग तर काय काहीच काम नाही संपूर्ण आता परळी मध्ये समजा नव्वद टक्के तर बोगस झालं बोगस बोगस पूर्ण पूर्ण बोगस आहे नव्वद टक्के बापरे आता सगळे मास एवढे कदरले तेवढे ड्युटी होते परळीला हो ते म्हणजे आता दुसरं विधानसभेला तिकडे परळी ड्युटी आली डायरेक्ट कलेक्टर झालं कलेक्टर आपल्या समोर उपोषण बसायचं ड्युटी जायचं ना तिकडे नाही काय मारायला घेत नव्हतं ते डायरेक्ट बापरे काय करत समज पूर्ण आणि तुमची काय म्हणून ड्युटी होती तिथं अधिकारी होते समजा तिथं नाही नाही केंद्राध्यक्ष मेन असतो त्याच्यानंतर मदना अधिकारी एक असतो हो त्याच्यानंतर दोन आणि तीन त्यांच्या हाताखालचे असते काय बाबा काय बोलत नाही काय करत होता मरण्यापेक्षा मग काय करत करा आम्ही बसतो आम्हाला उद्या काय म्हणून कोणी आम्हाला जे मला धमकी दिली आम्हाला बाहेर निघत ना काय करत आमचं बापरे तुम्ही कंप्लेंट केली नाही अशी की असं असं केलं काय वगैरे काही आता कंप्लेंट केलं धनजी मुळे घेतो तिथं फोन आले काय कंप्लेंट करा बरं आता काय करा ऐका ना केंद्र अध्यक्षाला मी म्हणलो केंद्र अध्यक्ष मी अंगा होता तो त्यांनी काही आमच्या घेतलं काय बोलायला मी काय त्याला मुलं आपण साईड करू असं नका करू मुलं आपण गुतून म्हणलं आता सर कसं टायमाचा व्हिडिओ व्हायरल व्हायला आता माझ्याकडे पाठविला त्याने आता मी व्हायरल केले की के काय म्हणते की यार हे काहीतरी हा एक घोटाळा मी काय आपलं कसं चलतंय थोडं त्याच्यामध्ये तुम्हाला विचारलं मी नाही नाही काय अडचण नाही आपला काय रुल नाही काय नाही आता बायचान्स तुम्हाला विचारलं समजा हे व्हिडीओ व्हायरल होणारच होणार शंभर टक्के झालं हा तर तुम्हाला असं विचारलं असतं तर मग तुम्ही काय बोलता समोर हे तुम्हाला जे सांगितलं ते सांगणार आम्हाला जे मारणार धमक्या दिले हे गेल्या दोन दोन तीन फोन आले आम्हाला घेणे बिना काय करतो आम्हाला ते बाहेर निघू देत नव्हती म्हणून आम्हाला आम्हाला सह तुम्हाला सांगतो लगेला पण उठू दिलं नाही तीन वाजेपर्यंत लगेला पण उठू दिलं नाही मला लयच खतरनाक झालं मग तेवढं भयानक झालं काय सांगा तुम्हाला आणि बाय त्या समजा समजा चौकशी लागली बी एकदा तर ते म्हणले तुम्हाला की तुम्ही कंप्लेंट काय म्हणून केली नाही त्या संदर्भात तुम्ही काय म्हणता मग

आता पी आय मोठे का आम्ही मोठे पी आय मोठे ना आमच्या हो ना किती केलं तरी ते मोठे त्याला सी आय दिलं तर त्याला डायरेक्ट म्हणत म्हणत बापाचं पुत्र का म्हणलं इलेक्ट्रिक म्हणजे म्हणलं अरे बाप तसं म्हणलं आम्ही काय म्हणणार बर कंप्लीट करणार कोण असं केंद्र अध्यक्ष मेन असतो त्याने कम्प्लेट करायला पाहिजे ना हो केंद्र अध्यक्ष मेन असत बरोबर तेच काय करीत नाही आम्ही तरी काय करणार सांगितलं आम्ही करू करू नाही म्हणलं मला काय घेतलं नाही झालं ते वजन काय घेऊन गेलं बघू काय होतं

पुन्हा मग मतदान संपल्यानंतर पेटणी गट आहे मग बस येऊ सर मग पुन्हा काय म्हणली म्हणलं आतापर्यंत घडलं नव्हतं कधी पण ते जरांगे पाटलेने काय केलं जातीवाद केलं उभी सांगायचं मागायला म्हणून आम्ही आता तेवढं जातीवाद केला म्हणजे आम्हाला सगळं सांगितलं आम्ही सभा घेतली म्हणजे सगळे साहेबांनी मी सगळ्यांनी आम्हाला आधी सांगितलं होतं असं करा म्हणून नाही नाही आता मला तुम्ही करा म्हणलं मान्य पण आमचं जेव्हा पोटावर नका मारून पाठी मारा फोटो कशाला मारतो आम्ही कर्मचारी माणसं आहेत म्हणतो ना तुम्ही काय एक तुम ते करा एकजूट होऊन टाकायचं होतं मना मतदार तुमचं कसं आहे पण ते असं करायला पाहिजे होतं ना बुधवार ताबा आता ह्यांनी बबन किती आले त्यांनी बघितलं करायला करायचं आला समजा हो हो तुमच्या घरचे आली त्यांनी फक्त शाळे बोटा लावली निघून केली मदन तिकडं बघितलं बबन किती मग ते लगत शिकायला मला म्हणलं असं मला काय माहिती ती केंद्र बदलली त्यांना बघा म्हणले बोला तुम्ही बरोबर बोलले मध्ये बघितलं का आधी मला म्हणले त्या लेडीज बोलले लेडीजला बोलले नंतर मला बोलले तुम्ही त्याला तीन मुला होते केंद्र दिशे त्यांना बोला तुम्ही काय बरोबर मग त्यांना बोलले त्यांना सेवा दिल्या हे केलं ते केलं त्यांचं काय चुकलं नाही त्यांचं बरोबर पण गीते साहेब कशा मग माहितीये का मतदान लेडीज मतदान जेट करतो इथं बसलेला लेडीज आता इकडं त्यांनी तिथं मतदान कोणी गेलं सांगा मग त्यांचं काय चुकलं नाही ना बरोबर आहे कारण आता विचार करा फक्त साई लावून मतदान दुसरंच करता येतं मग काय ते चुकीचं आहे ना मग गेली साहेबाचं बंद आलं एक स्पेशल मनोज बटन दाबा बसले होणार स्पेशल तिथं मतदान जायचं ना दुसऱ्या कोणी मी ते बाहेर बघितलं बाहेर आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर ते झालं नाही का तिकडं बिहार बिहारला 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 ते तिथं आपल्या बीड जिल्ह्यात पहिल्यांदा मी ऐकायला बरं सर आयुष्यात आता मी स्वतःच तो होता मी पुरा मी कुठं बोलणार म्हणजे बटन दाबायला स्पेशल माणूस सही सैला ते जे जिचं मतदान आहे ते मतदान करतच नव्हता दुसरंच करत होता समजा समजाय येऊ लेडीज येऊ हा आधार कार्ड घ्यायचं आधार कार्ड चा नंबर आम्हाला हा मग आम्ही उठून चाललो मग मुला का आमच्या फोटो मारून का मुला करत मुला आम्हाला पुराव लागेल ना काय घाल मग त्याच्यानंतर मग मुं धनजय मुंडेला फोन करून मग धनजय दोन फोन केला करा पण काय करा का, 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 आम्हाला घेऊन देणार आम्हाला पगारच आलं तुम्हाला पप्पा आले तरी आम्हाला घेऊन देईन नाही तर आम्हाला आय कार्डाचे आधार कार्डाचे लास्ट नंबर मदन कार्डाचे लास्ट नंबर बँकेचे पासबुक आम्हाला दिली चाय लागून लगेच निघून जायचं दुसरी लगेच बटन दाबायच अरे असलं बेकार होतो आम्हाला असं बांधून टाकलं सर बघा आमचं त्या वेळेस तीन वाजेपर्यंत लगेच उठत नाही तीन वाजेपर्यंत बघा मुलं टोटल परी मध्ये समजा जितके बुत होते तेवढे तेवढे ह्याच्यामध्ये असंच केलं का त्यांनी सगळं आमचं हा धर्मपुरी हो इथं तर फुल झालं तर बाकी इथं झालं म्हणलं तर दुसरीकडे झालं तसं ना झालं असणार कारण पळी म्हणल्यावर पळी मध्ये सगळे कर्मचारी म्हणले एवढा त्रास दिला संध्याकाळी आपण पेट्या जमा करीत ना हो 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 सगळे कर्मचारी म्हणजे जरी मला वेळा तर झालं हे आतापर्यंत एवढं तस झालं नाही तुम्ही म्हणजे टोटल काळा झालं ते सगळं आम्हाला गेवरेन बी फोन आलता बरं का सर हां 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 तिकडा दुसऱ्या दिवशी पेट दहा वाजता सकाळी जमा झाले दोनू रात्रीवर नाही काय महत्व होतं ते भरण होतं धर्मपूर किती वाजता की किती वाजलेत 11 वाजलेत रात्री हां काय आता काय करत विलग नाही जे होईल आपलं काय करायचं केंद्राचे जिमेदार असतो केंद्राशी काम ढकल त्याच्यामध्ये काय फक्त तुम्ही दिसलात मनात हा मग म्हणजे नोकरी त्याच्यामुळे मी म्हणलं यार हे आपले दिसायला त्याच्यामुळे एकदा फोन करून विचार मी काय झालं काय घटना घडली तो तुझा फोन आलता ना अच्छा का हा त्याला तिकडून आलो तेच सांगितलं असं चाललंय भाऊ तिथं त्याला आपण काही जिमे नाही म्हणलं जिम बिम जिमे केलं तेल ताईन नाही म्हणून गावाने सगळा ताबा घेतला आम्हाला मारू घरा ते बाहेर निघू देऊ नाही मोड मोदळ दीप मॅडमला फोन लावतो कलेक्टरला हे सुतरीने मतदान करायले म्हणून आमच्यावर आरोप घ्यावं लागला तिथं गावावर म्हणून काय म्हणत म्हणत काय करा तुम्ही तुमचे बसलेले होते फक्त तरी पण तुमच्यावर आरोप करू लागले की ते तुम्ही तुतारेले मतदान करा असं म्हणायला हो हो गावातले माणूस करायला हे कर्मचारी तुटायला मतदान करायला मिळाला आले म्हणजे आमचं काय समज आम्ही काय आम्ही बस करू देतो आम्हाला म्हणजे जसं बसं बसा गप्पी बस म्हणजे काय ते प्रश्न तोडलं म्हणजे जसं आहे आम्ही जसं मारून माणूस मुंबई जरी असला त्याचा आधार कार्ड मागून घ्यायचा लिव्ह घ्यायची त्या राखडे आणि चला मतदान करायला म्हणायचं ते त्याचा भाव याला करायचं म्हणायचं नाही केलं नाही केलं तर मग बघा मग फायदा नाही मध्ये तुम्हाला रोमते भारी निघू देत नाही तर खतम करू टाकू म्हणजे मतदान करायला ते माणूस बी नसायचा हा आता समजा तुम्ही मंगरोडा राहतात हो हो तुमचा भाऊ राहतो पुण्याला पुण्याला तुमच्या भावाचं आधार कार्ड चार नंबर लिहून आणले माझा भाऊ मंधन करू दे बघा खतम करून सगळे गावाचे एवढं बेकार चालतं काय सांगा तुम्हाला कसं आहे आम्ही तर आत्मभूत मधलं काय आम्हाला फक्त ऐकलं होतं आम्ही पण तुम्ही आत्म स्वतः कारण तुम्ही अधिकारी होत त्याच्यामध्ये काय लय लय एस पी तिथे आता नवीन लागलाय त्याला फोन केला त्याने अर्ध्या घेऊन फोन केला सगळं गेलं म्हणजे त्रास म्हणजे भरपूर काय करत म्हणलं आता काय शंभर टक्के काय कमळत लागतं मग काय असं म्हणल्यावर कमळ फक्त पर्याय तालुक्यात चाललंय बाकी दुसरीकडे कमळ कुठंच नाही चाललेलं चाललं असेल तर गेवराय थोडंफार चाललं असेल लक्ष्मीनारायण पवार बोल नाही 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 गेवराईत बी नाही चाललं आमची मित्र कंपनी ना गेवराईला हा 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 लक्ष्मी पवार लक्ष्मी पवार गेवराई चांगला आहे जरा हा नाही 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 काय सांगितलं जाणव लक्ष्मी अण्णा पवारला मी म्हणले साहेब तुम्ही फक्त आम्हाला विधानसभाला बोला म्हणले काय काय बोलायचं तर आम्ही तुमच्याशिवाय दुसऱ्याचं चिन्ह आम्ही दाबणारच नाही फक्त ह्या वेळेस फक्त आम्हाला काही सांगू नका हाँ, हाँ. आता म्हणले जणू लोक नाही तिथं काय झालं ते पंकजा ताई एक धनंजय मोठे धनंजय मोठे डायरेक्ट फोन लावायला प्रत्येक बुधला त्यांचे दोन दोन तीन तीन फोन होते बापरे बबन किती तो तर माणसं हो ना हो ना त्याने ते बघितलं बोगस मत झालं त्याने ते शिव्या दिल्या मग नाही नाही बरोबर ते आता चुकीचं बरोबर त्याला आपली समज आहे ना त्यांचं बरोबर आहे त्यांनी काय केलं ते चुकीत केलं नाही बरोबर सांगितलं त्यांनी तुम्ही काय केलं सांग म्हणजे कोण बसलात आता त्याला आम्हाला हे गावाला आम्हाला शब्द बोलत आम्ही काय करा म्हणजे आम्ही काय करा तुम्ही तक्रार करा तक्रार करायला वीस पिला वीस पिला त्याला सगळ्या शिवाय देऊन हाकलून काढा आम्हाला काय करणार हो तिथं पिया तुम्ही शिवाय देऊन हाकलून लावला म्हणल्यावर तुमची काय ऐका ऐका ना दुसरा माझ्या पण दुसरं बुद्ध नाही गुसरे आमचे दोन बुद्ध त्याच्या गावात एक बुद्ध असंच एक माणूस पोर बसवलेलं बटन दाबायला पियाला बरं का त्याला म्हणलं बापा तो का म्हणली मदान करायला आय म्हणला पोराला ते पोराने काय केलं लगेच मित्र कोणी गावातला लगेच धनंजय मोठ्याला फोन धनंजय मोठ्या लगेच पियायला अरे बापे म्हणजे माधव राजा का म्हणले देतो ती माझ्याकडे बघ म्हणले सांगितलं असं मग असं म्हणत आम्ही मग नाही तुमची मग हे फोन हा काय व्हायचं आपल्या काय अडचण नाही आपलं काय लोक नाही काय ना आपलं नाही नाही मग नाही नाही जे आहे तुम्ही स्टेटमेंट तुमचं तुमचं दिलं तिथं काय कसं जे आता समोर तिथं मी थोडं दुखत दुसरं चुकीच सांगणार नाही बरोबर आहे आता आलो मी माझं तीन वाजता पप्पुने फोन केला मी तीन गोष्टी उर्वरी होतो अरे बरं बरोबर मला काय झालं का आता व्हिडिओ टाकला होतो मग नंतर बघितलं यार गीत पप्पन साहेबरून कस आलो त्यांचा व्हिडिओ आलेला आणि त्याच्यामध्ये चेंजेस मी त्यांना काय दिला नाही काही. व्हिडिओ बघितला आणि तुम्हाला मला कॉन्टॅक्ट केला लगेच. हा मी म्हणलं नेम काय काय हो हे एका पत्रकार मला सांगू लागले बरं का. बुथवाले ना म्हणले बुथवाले वाले ते भैया साहेबाचे हे आहेत म्हणले आणि हे व्हिडिओ आहे म्हणले गेवराईचा. मी म्हणलं गेवराईचा नसेल म्हणलं. परत हळद हळद तालुका सडेगाव हळद म्हणून गेवराईपासून नगर गडरोडला पंधरा वीस किलोमीटर. हळम हळम ना हा हळम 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 गाव लोक वजनात हा धर्मपुरीच्या बाजूला आहे काय नाही ते ट्विटरसाठी हो हो ठीक चालतंय ओके ओके